नमस्कार सर्वांना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींना खूप आनंदाची बातमी. जो तुमचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आहे, तर तो नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लवकरच तुमच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. त्याचा प्रसिद्ध असा GR निघालेला आहे आणि त्या GR मध्ये सर्व व्यवस्थितपणे रित्या सांगितलेलं आहे. ज्या लाडक्या बहिणीची KYC झालेली आहे किंवा ज्या लाडक्या बहिणीची KYC राहिलेली आहे, अशा सगळ्याच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता ₹1500 त्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. तर हा हप्ता कधी वितरित केला जाणार आहे, चला आपण जाणून घेऊया. बघा, GR मध्ये सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आहे, तो डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वितरित केल्या जाणार आहेत. जवळजवळ आपण बघितलं तर या हप्त्याला पडायला म्हणजे 2 ते 3 दिवसामध्ये सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पडून जात असतो. आता जवळजवळ तुमच्या 3 ते 4 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणीचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पडून जाणार आहे. तर लाडक्या बहिणींना ही खूप आनंदाची बातमी होते की 2-3 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणीचा नोव्हेंबर महिन्याचा ₹1500 हप्ता जमा होणार आहे. तर जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ पाठवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब, फॉलो करून ठेवा. धन्यवाद.